आता ते सांगतो इथे. आता कोरलाई, कोरलाईवरून सीधा जंजिरा, हे जेवण
असं करायचं आता.
अरे नाही, आपण त्या ब्रिजला जाणार होतो, कुठल्या तरी ब्रिजला, त्या त्या बीचचं सगळं.
अलिबागचं नावाच्या इथे जायचं होतं ना.
अरे त्या आवाज इकडे काय तुम्हाला? अरे आपण अलिबागला आलो समजेल आता सगळ्या ब्लॉग मध्ये.
नाही नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आलो आहे अलिबागला. अलिबागला मी तुम्हाला प्रॉपर दाखवतोय आपण कुठे थांबलोय, कसं काय काय. रात्री खूप लेट पोहोचलो, बारा वाजले, काय दाखवता आलं नाही. दाख आहे पण तुम्हाला जास्त एवढं क्लिअर पण काय दिसलं नसेल. तुम्हाला मी आप आता प्रॉपर दाखवतो आपण कुठे थांबलो आहे, बीचपासून किती लांब आहे किंवा काय कसं रूम आहे आपली ते. आता आपण आलो आहे, मी स्वतः आहे आणि इकडे परत दाखवतो तुम्हाला प्रणीला, पापा इथे झोपला आहे आणि सायलू इकडे आंघोळ करतोय. आपण छोटी नॉर्मल एक रूम घेतलेली आहे, one R K, one B H K नाही, वन आर के नॉर्मल. हा आपल्या चार पाच जणांसाठी, चार जणांसाठी रूम घेतले. आणि आपल्या इथे बाजूलाच हा बीच आहे, kihimbeach बघा इथून. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, एकदम शांत परिसर आहे इकडे. हा सगळा पूर्ण परिसर आहे आजूबाजूचा. आणि आता जस्ट वाजले तर आठ सव्वा आठ झालेत काहीतरी. आणि इकडे असं मस्त नारळीच्या भाग आहेत. तर जाऊ आपण थोडं आता बीचवर जाऊ. रात्री सगळे गेस्ट वगैरे असतात ते रात्री दोन तीन त्याला मग झोपायला वाजतात, कारण का आवाज येत होता पूर्ण ह्याच्यामध्ये. ह्या सगळ्या रूम बुक्स आहेत. आणि पण जाऊ, काल मी तुम्हाला दाखवलं असेल इथून आपण गेलेलो बीचवर, पण आता प्रॉपर तुम्हाला दिसेल कसं गेलं ते, किती लांब आहे किंवा किती आहे. आणि आपण आपली गाडी आहे ना समोर तिथं पार्किंग केलं आहे बाहेर. आणि तुम्ही जर इकडे आलात तर तर तुम्हाला इकडे रात्रीचा डिनर किंवा दुपारचा लंच वगैरे इथे करता येईल. कारण का आम्ही लोक आले तर मस्त लाईट्स वगैरे इकडे लावलेले आणि करत होते. आम्ही लोक बाहेरच जेवून आले. बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये हॉटेल वैभव करून. आणि इकडे हा समुद्र, काही सेकंडवर समुद्र. आणि इकडे आपल्या दोन गाड्या लावल्यात. इथे माझी गाडी आहे, ही ही माझी गाडी आहे आणि इकडे पप्पाची गाडी आहे. आम्ही दोघंच आलेत आणि बाकी येणार होते पण कोण आलं नाही.
आणि काल तर इकडे फुल पार्टी चालू होती इकडे ना, सगळे इथे मस्त शेकोटी पण ठेवलेली इथे कुठेतरी आणि मस्त करत आहे. आता इथे कोणच नाही, सगळे शांत आहे, कोणच नाही, म्हणजे मी एकटाच आहे वाटतं. आणि इकडे हा कुत्रा आहे इकडे एकटा, आणि तिकडे दोन फक्त कपल्स फिरताना दिसतात, बाकी इकडे कोण नाही आहे. आणि थो आता आता जस्ट ऊन वगैरे येत आहे हळूहळू. अजून हे बघा थोडं थोडं ऊन येत आहे अजून. आम्ही लोक काल रात्री आलेले पण एवढं काही दिसत नव्हतं. आणि जाण्याचा आपल्या इथून रोड आहे डायरेक्ट. आता बघू, अजून डिसाईड नाही करू कुठे जायचं, कोरलाई फोर्ट किंवा अजून एक कुठलं तरी आहे ते जाण्याचा फिरायचा प्रयत्न आहे चालू आहे. इकडून तिकडून फिरू. काल पाणी इथपर्यंत आलेलं आहे, इथपर्यंत रात्री, कारण का इथे बांध इथे किल्ला <coughs> इथे कोणतरी किल्ला बांधलेला इथे हवाला, तर हा कंटिन्यू पाणी होतं. आणि आता शांत आहे एकदम सगळं, एकदम मस्त. नारळीच्या नारळीच्या बागा आहेत एकदम मस्त. आता आताच बोललो ना, सूर्याची किरण जमिनीवर पडायला लागलेत. निळ्या अंबरातून आली किरणाची तांबूस लाट, सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी ही पहाट. हो भाई एक नंबर बीच वाटतंय. इथे राईट बीट कुठे भेटत काय काय माहीत, असेल इथे कुठेतरी, पण आपल्याला माहीत नाही इकडचं. इथे तुम्ही आलात ना इथे मस्त असं वाटत नाही की हे इथे मस्त बसाय बिसायला केलं. काल आम्ही लोक आलेलो रात्री बारा वाजता, गाडीच आहे अरे ती म्हणजे गाडीच पुढे येत नव्हती, धक्के धक्के मारून आणले. इकडे फुल पार्टी बिर्टी असते करण्यासाठी, तुम्ही आलात ना कधी रात्रीचं नाईटसाठी तिकडे. काल इथे पार्टी बिर्टी फुल <coughs> त्या लोकांनी फुल हे करत होते. हे बघा, हा हे बघा शेकोटी बिकोटी ते केलेली मस्तपैकी, स्पीकर बिकर वगैरे लावलेले आणि मस्त पार्टी. असं वाटतं का गोव्या गोव्याची फिलिंग येत होती इकडे. तर जाऊ आता आपण तिकडे. अजून दोघा तिघांची आंघोळ बाकी, दोघांची आंघोळ बाकी आहेत, माझी आणि साहिलची झाली आहे. गाडी आपली बरोबर आहे ना भाई, कारण का आता सर्व्हिस करून आलो आहे की आता किती किलोमीटर झाले. काल एकशे वीस किलोमीटर आपण फिरलो आहे, एकशे वीस किलोमीटर फिरलो आहे आपण या गाडीवर.
आता इकडे पेट्रोल वगैरे टाकायला लागेल थोडं, मग बघू अजून जाऊ. इकडे पार्किंग हा आपला समोर इकडे आहे तिकडे, आणि पार्किंग बिर्किंग आपल्याला इथे भेटते. आणि इकडे जी गाववाले आहेत त्यांची व्यायामशाळा आहे. परत जाऊ आपण आपण आपल्या आतमध्ये. इकडे सगळे छोटे छोटे बंगलोजच आहेत, तुम्हाला रेंट बिंट भेटतील. आम्ही पण कोणातरी ओळखीने आले हो, ते आम्ही चार जणांचं आमचं दीड हजार रुपये रेंट घेतलं त्या लो- काकांनी, वन नाईटचं फक्त. त्यामध्ये फक्त झोप, फक्त रूम बस. आणि हा हा आपला होमस्टे आणि इथे हा फक्त हा परिसर आहे. इथे इथे रात्रीचं भारी वाटतं, कारण का आम्ही आलो तेव्हा मस्त लायटिंग बिटिंग वगैरे लावलेली आणि सगळेजण जे आलेले राहायला आलेत फॅमिली किंवा कोण कपल्स वगैरे, तर इकडे सगळे मस्त जेवत होते. तुम्ही पण या जरूर आणि भेट द्या, खूप भारी आहे. इथे नाही आलं तरी दुसरीकडे जा कुठे पण, पण सायलेंट आहे. तर आता जाऊ आपल्या फर्स्ट सेकंड सेकंडवर जायचं. इथे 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 जायचं आपल्याला, जिथे सॉरी इकडे जायचं. हां विसरलो, ही बादली येत होती. निळ्या अंबरात तुम्ही आले. तर चला जाऊ वरती, यांची तयारी बघूया झाली की नाही ते. हे पेरूचं झाड आहे इथे, हे बघा. हा पाठचा परिसर आहे, बॅक साईड आहे, आणि इकडे पेरूचं झाड आहे. पण पेरू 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 नाही नाही आहेत वाटतं, पेरू नाही आहे. हा बॅक साईड आहे बघा. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने पण जाताना दाखवेन. आपण सगळे झाले ना रेडी, नाश्ता वगैरे करायला जाऊ. मी परत आपण तुम्हाला दाखवेल मी बीचवर. पण अजून कोण एवढं सकाळ सकाळ आलं नाही, अजून इकडे येतात ते सगळ्यांचे सकाळ दहा बारा वाजता होते.
भेटलं तेल?
जेव्हा भेटेल मी तेव्हा
तेल नाही गेला,
तेव्हा मी गुन्ह्यात. हा भेटलाच नाही कोण मग.
तेल नाही गेलेला.
हो पुण्यात. तर चला मित्रांनो, आता निघूया. सगळे रेडी झाले आहेत. मी पण नाही, माझी आपली ड्रेसिंग घातली आपली. जास्त नाही, आता त्या नंतर तर गरमीच होणार आहे आणि आपल्याकडे पॅन्ट वगैरे आहेत, मी घातलं नाही शर्ट्स वगैरे. तर निघूया. इकडे लोक अजून याच्या लेडीज वर बघा, हे पावडर लावते, लिपस्टिक लावते. हे बघा, आता वाजलेत नऊ, सात वाजता निघायचं होतं, नऊ वाजलेत. आता आपण पटपट जाऊ आणि इकडे तुम्हाला अजून थोडाफार बीच बघू इकडे थोडा इकडे तिकडे. पहिला चाय पिऊ, इकडे चाय नाही भेटले, दोन तास झाले असंच आहे. चाय पिऊ इकडे, नाश्ता बिष्टा करू, मग आपल्या राईडला सुरुवात होईल. अजून पण डिसाईड नाही कुठे जायचंय ते, अजून पण नाही डिसाईड कुठे जायचंय ते.
पहिला चाय पिऊ आपण.
दोन भेटेल. चला निघूया.
चुकलं.
हा, आम्ही लोक आता आलोय, सगळे लोक आता इकडे.
पाणी कमी झालं. तेव्हा माणसं रात्रीची,
आता आम्ही लोक आलेत फक्त बीचवर मस्त फिरण्यासाठी.
तेव्हा रात्रीची माणसं.
कुठली रात्रीची? हा ती, हा काल साईला ही माणसं वाटत होती, इथे खांबी वगैरे दिसत होते, काहीतरी आहे, काय माहित काय आहे ते. हे काय डिसाईड झालं, कुठे जायचंय आता?
आता पहिला आपण कुलाबाला चाललो.
कुलाबा की कोरलाई?
कोर कोरलाय कोरलाय.
कोरलाईवरून जंजिरा.
जंजिरा घरी.
आणि तेव्हा ते राईड्स वगैरे सगळं सगळं तिकडे आहेत. तुम्हाला कुठला राईड्स वगैरे करायचे असेल ना, तिकडे सगळी गर्दी आहे. ए साहिल, हा तेव्हा राईड,
अरे ते बघ आईस्क्रीम काय नाही बोलतो आहे.
ठीक आहे.
तुला जर राईड वगैरे काय करायचे असेल तर ते सगळं तिकडे.
हे तू चावी दे चल, मी गाडी घेऊन येतो, मी याला कुठला तू
आता बघ कशी झालं होतं, एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे वीस.
नको चावी दे चल. हा नको चल.
चला जाऊया इकडे, चाय पियायचे आपल्याला अजून आहे ना, चाय पियायची आणि नाश्ता करायचा आहे. एकदम पोटं एकदम व्यवस्थित असेल ना, मग सगळ्यांना आयडिया सुचेल कुठे जायचं आणि कसं नाही जायचं ते. पटपट चाय पिऊ कुठे ते.
साहिल
आता मेन मोठा हे आहे म्हणजे इकडून गाडी काढणं, इथून गाडी काढायची. इथून गाडी सहजासहजी जात नाही आणि ॲक्टिवा तर टायर बसतो याच्यामध्ये रेतीमध्ये. आणि पप्पा आपली गाडी पुसतोय. आपली गाडी त्या कायम चकाचकच असते, एकदम चकाचक आहे आपली. सीट पप्पा तुझी कुठे फाय जी आहे ना? कुठली फाय जी की फोर जी आहे? ही बघा इथे फाय जी आहे आणि आपली सिक्स जी आहे. एक नंबर. हेल्मेट बघा. <laughs> हे काय लागले, तेच लागले ना काहीतरी तेलकट.
तुझ्या गाडीला गाडीला किती वर्ष झाली? हा, तुझ्या गाडीला एक वर्ष झालं?
कोणाच्या? दोन दोन दोन
हवा चेक कर, हवा चेक कर.
दोन वर्ष कधी होतील? कधी घेतली?
दो दोन हजार बावीस
मग माझ्या गाडीला सहा वर्ष झाली.
घुसला आपलं काय करते ना, कधी घुसले कान?
झालं, पुसलेलंच आहे सगळं. तिच्याकडे फडकाय पप्पा जरा दे.
अरे काय करतो रे, चल ना पटकन काय.
पुस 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 जरा.
हे बघ आता काय सांगतो इथे. आता कोरलाई, कोरलाई सीधा जंजिरा, जंजिरा खरी.
असं करायचं आता.
अरे नाही, आपण त्या ब्रिजला जाणार होतो, कुठल्या तरी ब्रिजला, त्या त्या बीचचं सगळं आहे.
अलिबागच्या नावाच्या इथे जायचं होतं ना,
अरे त्या नावाच्या इकडे काय तुम्हाला? अरे आपण अलिबागला आलो समजेल आता सगळ्या ब्लॉग मध्ये.
नाही नाही, ते नाही म्हणताय तू. कुठला तरी बीच, कुठला तरी बीच म्हणत होतास ना, तिथे सगळं आहे ते काय
तिथं सर्व आहे बोलतोस ना.
काय
ते कोणता बीच म्हणत होता अगोदर? कुठल्या बीचला जायचं होता आपण?
अरे
आपल्याला जायचं होतं आधी अं, कुलाबाला.
हा, कुलाबाला सगळं आहे ना.
कुलाब्याच्या इथून आहे ना, कुलाब्याच्या इथून अं, आता को- सर्व आहे ना.
पण कुलाबाला आपण तिथून मुंबईला जातो ना कुलाब्यावर ना, पण तिथं काय बघण्यासारखं आहे?
हा हा किल्ला आहे, फोर्ट फोर्ट आहे.
काय नाही, फोर्ट आहे म्हणून इकडे चांगलं आहे आपल्या.
चल पटपट जाऊ तर पटपट होऊन जाईल.
दोनच होणार, दोनच होणार.
तर जर मुरुड जंजिरा फिरायचं असेल तर उगा तिथे जाऊन असं बसायला नाही लागेल, तिथे एक तास दोन तास आपल्याला तिथे टाइम द्यायला लागेल.
किल्ल्यावर जायला लागतं पण आपण.
तिथे भरती भरती पण आहे.
नाही नाही भरती नाही.
हे भरतीवर नाही, ते भरतीचा तू टेन्शन नको, तो बारको घेईल. <laughs> आता आपली राईड चालू होणार आहे.
बोल काय करायचं, बोल पटकन, काय जायचं का तिकडं?
चला मग कुठे सर्चेस करा.
सर चला तर आपण आपल्या किहीम बीचवरून निघतोय दुसरीकडे जाणार, आपल्या कोरलाई फोर्टला जाण्यासाठी. तर हा हा अलिबागचा हा आपण छोटासा एवढाच दाखवू ब्लॉग.
ते अलिबागचा मोठा फोटो बिटो काय भेटला असता.
आता बाकी जी राईड चालू होईल ना ते मी राईड
तिकडून जायचं तर तिकडे जाऊया.
इकडे जाऊ ना मग.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवतो. चला हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
अरे उलटा होणार ते दोन तीन तास लागतील तुला.
याचे अजून फिक्सच होतं आहे म्हणून कुठे आपण जेव्हा जातो तर आपल्या ना आधी आपलं सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे, कुठून कसं जायचं आहे ते.
इकडे यायला आपण जा राहतो ना आपण आता आपण आता आपण मध्ये आहे.
ह्यांचं काहीच नाही, सगळे अजून भांडतात जायचं आहे, कोरलाई जायचं आहे, हे कुलाबा जायचं आहे, हे जायचं आहे, ते जायचं आहे.
हे आता आपण इथे आहे.
तर वाजलेत नऊ, आता नाश्ता करेपर्यंत अजून एक अर्धा एक तास जाईल, अर्धा तास कन्फर्म जाईल नाश्ता चाय पाणी पियेपर्यंत. तर जाऊ चला, हा ब्लॉग इथेच एंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.